हा, हा.
बापूंनी जीवनाचा आनंद फार घेतलेला आहे असं म्हणतो.
हा, हा.
खरं आहे, खरं.
ते बापू काय म्हणते माहितीये का, ते गेले ते दिवस आणि राहिले फक्त आठवणी.
आठवणी.
हा, ते ते कसं करायचं काय काय.
एवढं झालं.
हा. नाही नाही, ती गमती जमती बापू तुमच्याकडे लई आशा होती हा.
नाही का, मी गपच बसतो.
त्यातलं जरा बोला की. हा हा हा, म्हणजे खोडकीर.
सारखं सोडून जातो.
कसं करायचं काय. नाही बापू, तुम्हाला बरं का एक दैवी शक्ती तुमच्याकडे आहे, ही गोष्ट खरीच आहे. आणि ती मला वाटतं पार्लेकर सरांनी आम्हाला ते अनुभवायला मिळालेली आहे.
होय.
बापूला आम्ही तिथं त्या बेल्ल्यामध्ये ठेवूनच घेतलं नाही. जावा म्हटलं तुम्ही, हा तुम्ही पोरांच्या बरोबर जावा. आणि आमच्या पोरांच्या घोटाळा झाला.
धडाकलं धडाकलं.
हा, आणि माझ्या मनात खचून होतो.
हा.
टेम्पोला धडाकलं.
जे पार्ले सरांना म्हटलं, पार्ले सर, अहो बापूला माझा मी सांभाळतो, असू द्या. मग पार्ले सर बी तयार झाले हो, नाही बापूला असू द्यात म्हटले 4 दिवस. आणि पुन्हा काय झालं गोंधळ, ते म्हटले त्यांची मुलं आले ते बापूला पाठवून द्या, आणि असं झालं. आणि आमचा घोटाळा झाला पण नेमका त्या गाडीत मी उतरलो आणि यांचा घोटाळा, <laughs> कोणाचा हात मोडला, कोणाचा पाय फोडला, कोणाला बापू बघायला म्हटले.
बापू, ह्याबद्दल काय म्हणायचं तुम्हाला?
त्याबद्दल काय नाही, फक्त माझ्या ते सगळेच गणपत महादेव म्हणजे तुमच्या डोक्याला त्रिशूळ आहे.
हां.
मग आई म्हणतात तुम्हाला दिसतंय ना का, बस झालं.
नाही नाही नाही, तुम्हाला आम्ही सोडून आलो बेल्ल्यात, आम्ही राहिलो आणि तुम्हाला पुढं घालवलं, याबद्दल काय?
त्याबद्दल काय नाही.
त्रास झाला बापू. नाही नाही, बापूला त्या दिवशी त्रास झाला
समज बरोबर हे मग
हं.
फार मोठा. ते सांगा की काय झालं ते.
गाडीत मला हातरून टाकून दिलं, झोपवलं आणि झोपिल्यावर आई आली स्वप्नात.
हं.
आणि आता मी मरते, मी निघाली म्हटल्यानंतर धडपडतच उठली, आई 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 म्हणून जोरात.
हं. हं.
चांगलं शरीराचं झाड पकड झाली, पण तसल्याला भीत नाही मी.
हं.
कवा तरी एक दिवस आहे आनंदाची गोष्ट आपली. मी मरणाला आनंद मानतो भयंकर.
हो.
ती आनंदाची गोष्ट कधी तर आहेच आपल्याला. पण ती सगळं झाल्याशिवाय त्या रांड त्याला सांगितलं इकडं बघायचं नाही अजून यम.
हं. कुणाला? यमाला. हां.
होय, कुऱ्हाडीनं रेड्याचं पायाची तोडीन आणि मग तुझं मुंडकं त्या घाटाच्या खाली आई घालायची नाही, खाली यायचं नाही.
मग ते
अरे काम लय राहिले, एवढं झालं नाही येते तुला नको म्हणलं.
मग यमाला सुद्धा तुम्ही आव्हान देताय?
काय झालं ते?
आव्हान देतोय तर बोलतो तसं.
हां. म्हणजे माझं काम झाल्याशिवाय याच नाही.
हा काम होते माझे काम आहे बघा पुरा.
मग कुणी तर म्हणलं ती खानापुरात रावटी टाकून बसलाय, ती खाली तुम्ही येऊन देणार त्याला.
त्याचं घास आहे का रावटीत मरल तो. तिथनं खाली घाट वंडायचा घास नाही.
बापू, ह्याला काय म्हणतात?
आता काल परवाची गोष्ट बघा, या येताळपाशी जत्रा.
हा,
अहो बापू तुम्हाला गाडीत जागा नाही हो.
आणि म्हटलं जावा तुम्ही, म्हटलं जमलं तर मग मी येतो, नाही तर मी नाही येत बाबा, जावा तुम्ही.
हा.
मग ते जीवाला जरा वाईट वाटत.
ते ते बोकाड कापायला गेलेले त्या येताळबाला तेच की.
हा येतो त्या दिवशी हो.
हा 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 ते हा हा हा.
ते आलं बोकाड घातले, गाडी गाडी सुरू केली, निघाली ह्या मार्गी अशी निघाली आणि तो गोटीच्या अलीकडेच गाडी बंद पडली. बोकाड बी तिथंच आणि ती सगळी तिथंच. तवर मी ट्रॅक्टर ए रांडाच्या म्हटलं ट्रॅक्टर काढ आहे घाल्या. अहो बापू म्हटलं ट्रॅक्टर तू आली पण सगळी गाडी तुला काढ म्हणतोय नव्ह का ना तू काढ म्हटलं.
हं.
आधी म्हटलं त्यांच्या अगोदर आपल्याला तिथं जखीनवाडीत पोचवायचं डोंगरावर, चल म्हटलं. मग आता अक्षरशः तुम्हाला दाखवलं, दोन दुःख झाले मला टिरीला ट्रॅक्टरवर असं आदळून आदळून ते दुखाचे आता ढलपं तयार आहेत, पण त्याच्यावरच बसतो.
हां. हां.
मग त्यावेळी म्हटलं हातून चल, सरळ हातूनवरनं सरळ नरसेवाडीवरनं सरळ मधनच वाट जखीनवाडी, जखीनवाडी तिथं डोंगरात जाऊन ट्रॅक्टर घेऊन थांबलोय मी.
हां.
अरे म्हटलं जत्रा तोड 10-12 बकरी कापून त्या जत्रा त्यांच्या चालू झालेल्या. अरे ही कुठं अडकली म्हटलं काय कळेना. मग म्हटलं सुन्या म्हटलं टू व्हीलरनं म्हटलं जाऊन तर बघून येतो कुठची आहे ती. तर पुन्हा त्या ट्रॅक्टरला ट्रॉली जुडली दुसरी तिथे दोस्ताची.
हां.
बाबा ट्रॉली तिथं माणसं अडकली, ती देवाची जत्रा आहे, जाऊ दे ट्रॉली दे.
म्हणजे का घडलं हे? तुम्हाला अडवलं मग बापूंना नेल्यामुळं.
बापूला नाही नेल्यामुळं.
न नेल्यामुळं मग ती मी बोलत नाही, ती त्यांची ती बोलू देते, ते आपण बोलायचं नाही, त्यामुळे काय करायचं नाही.
हां.
हा, बापूला न नेल्याचा परिणाम.
पुन्हा गणपत मानेच्यात मेकअपला बसलोय असा, मेकअपमध्ये दंग अगदी मी, आणि उजव्या साईडला फणा काढून वाघ असा माझ्याजवळ, सगळी मेकअप टाकून तिथं पळाली.
हां. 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 हां.
अशी बघा म्हटली काय आहे, असा फडीत वाढून नाग हो.
हम्म.
मग तिकडे माझं लक्षच नाही, मी आपलं का पळाली काही काही काय ते सापाचं नाव वाकून घेतलं. त्यावर एक जण टोकल्या आरला, अहो बापू म्हटला साप तुमच्या कोप जवळ आहे, हा जवळ आहे. मग शिस्तीत उठून नास बाबा तिथं तिकडे जाऊन बसलो. आणि मग ती धुडकवायला लागली, ती तिथंच बीड होतं जवळ, त्यात घुसला त्या ह्याच्यात आरेवाडी दुसऱ्या ह्याच्यात असलं गणित झालं.
हां.
पुन्हा काळूबाळूच्या पार्टीतनं गेलो याला मेहकरला, सगळे आपली बसली. माबरीला म्हटलं चला आंघोळ करूया, येऊया माघारी जाऊन. आणि आंघोळ केली, आंब्याचं झाड अगदी बोलायचं काम नाही, दणदणीत. तिथं बिछाना टाकून झोप लागली, ती झोप लागली. महाबरी कवाशी उठून गेलेला मला माहिती नाही, एकट्याच झाडाखाली. मग 5-5:30 वाजता म्हणजे अरे शाहीर अजून आला नाही, काळूबाळूची माणसं बघा की म्हटलं कुठं आहे काय नाही. तर म्हणजे झाडाखाली झोपलाय, झाडाखाली झोपलाय तर माझ्या पायशाला फणा काढून दणकेबाज वाघ असा.
आणि त्यांनी मग खड मारायला सुरुवात केली. तर शाहीरला म्हटले खड मारून जागं करू. ते म्हणले तिथं जायला धाडच होईना. त्या महाबरीनं असा खडा मारला, अरे कोण आहे म्हणून असं हळू पिळू दिलं आणि बघतोय तर पुढं. अच्छा आता काय मी पळून जायचं, तुझ्या मनात चावायचं असल्यावर चावणारच मला, सोडणार आहेस का?
हं. हो.
तर म्हटलं बाबा जा तू, ऐक माझं, मला नको. आता म्हटलं उठवायला मागं फिरून बघितलं, बघ म्हटलं माणसं आली तर उठवायला जा आता. तू मलाच घालवायला आला होतास आणि अजून वेळ झाली भरलेली नाही माझी, त्या पाया पडतो. हे सगळा तमाशा बघत होता काळू बाळू.
बापू, हे तुम्ही जे सांगताय की नाही आठवणी सगळ्या बारीक सारीक ह्या सगळ्या गोष्टी आमच्या दृष्टीने खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला जे सापाचं दर्शन सारखं व्हायचं, म्हणजे नागाचं दर्शन व्हायचं, म्हणजे असा एखादा नाग फडी काढून एखाद्या माणसापुढं धाडसानं उभा राहणं हे काही शक्य नाही.
हां,
आता आम्ही तर बऱ्याच वेळा कुठं घडत असेल, पण आम्हाला तर कधी अनुभव नाही असा की बाबा समोर असा साप आला नाही.
तेच दर्शन सारखं असतं
मग तुम्हाला हे दर्शन व्हायचं कारण काय हो?
तर पांडुरंगाची कृपा, मला काय माहिती नाही. आता तुम्हाला सांगतो, घर पाडलं माहिती आहे तुम्हाला, चारी बाजून घर माझं पाडलं दगडाचं.
हम्म.
हं.
तर तो ज्या मापात होता ह्या मापात,
हं.
त्या दगडावरच मुंडकं काढून बसणार. साप आहे साप आहे साप आहे म्हणून सगळी जरा गोळा व्हायचा, ती तिथं गप होणार, ह्यातच गेलाय. म्हणजे हळूहळू दगड काढायचं. पहिलं दाराकडचं त्यांनी दगड काढून टाकलं, घर चांगलं माझं मात्र करून टाकलं.
हं.
तवर तिथे तर नाही, तवर नाही म्हटल्यानंतर 2-3 दिवसमध्ये गेले. मी सोमवारचं आंघोळ करून भस्म लावत होतो सोमवारी, भस्म लावून आपलं आत जायचं.
हं.
तवर बायको वराडली ती राधून मेली. अहो म्हणली थांबा तिथं, राग लय मोठा म्हणली बघा इकडे या कोपऱ्यावर आहे, कोपऱ्यावर तुला दिसला का म्हणलं, अहो काय म्हणली बघा इथं शेत्यातच गेला. तवर आणि माणसं ती मुसलमानाची, आमचा भाऊ ती सगळी गोळावून ते बी भिताड पाडलं. ती पाडलं, झालं मोकळं घर. आता मोकळ्या घरातच झोपायची बाहेर आली. आणि पुन्हा मग 4 दिवस मध्ये गेल्यावर आता ही रचायचं अण्णा रचू नकोस म्हणला, तू बादर इथं आहे तरी घात करणार म्हणला तुझा. मग रस्त्याकडचं भिताड पुन्हा पाडलं, तिथं आहे म्हणलं, ते रस्त्याकडचं पाडलं, पूर्वेचं पाडलं, उत्तरेचं पाडलं, सगळं पाडलं, कुठेही गावला नाही. सरळ निघून गेला कुठे देव.
बापू, हे तुम्ही सगळं सांगायला लागलाय आणि सापाविषयीच्या आठवणी आहेत, म्हणजे नागाविषयीच्या वगैरे, हे सगळं तुम्हाला शिवभक्त म्हणून तुम्ही स्वतःही लावून घेतलंय आणि आम्ही आतापर्यंतच्या सगळ्या व्हिडिओमधून तुम्ही शिवभक्त आहेत, मग तुम्ही लावत पण होता शिवभक्त तुमच्या आणि त्रिशूल सुद्धा.
मग ती लावायला कोणी लावलं तुम्हाला सांगतो, कोणला आपला युट्यूबाचा
हम्म.
म्हणला तू पळत बी जात नाही काय नाही.
त्याला कारण काय?
म्हणला शिवभक्त आहे, तुला साप काय करणार नाही म्हणला. आता म्हणला तुझ्या लेटर पॅडवर शिवभक्त शाहीर रामहारी भाट पेडकर कर की. मग पहिलं लेटर पॅड माझं तान ताराम शंकर, त्या लेटर पॅडवर बघा शिवभक्त शाहीर रामहारी. आता बी तुम्ही आपण दोघं गेलो काय शिवभक्त नमस्कार.
काल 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 गेलो आम्ही त्यावेळेला ती माणूस "अहो, शिवभक्त शाहीर,
शिव
गावात.
शिवभक्त शाहीर." हा,
हां.
मग सगळं गाव म्हणायला.
विजयनगर.
हां, हां, हां.
हा.
ती मला वाटतं याला चाल बघा.
बरं बरं. ते हे सगळं तुम्ही सांगताय सापाच्या विषयीच्या आठवणी सगळ्या. तुम्ही अशी कधी इजा केली नाही ना त्याला? किंवा तुमची इच्छा झाली नाही ना मारायची वगैरे?
नाही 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 नाही, हेच कधीच होत नाही. दर्शन घेतो गुरुवर्या, माझ्या गुरु बाप्पा, त्या महाकाळांना दिसू नकोस तू, तुला मारतील, तू जा जा
हां. हां, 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 हां. म्हणजे तुम्ही तुमच्या एक असं एक दैवी आहे की तुम्ही जनरली काय आहे की साप दिसला की आपल्याला इजा होते, साप चावला की माणूस मरतो म्हणून माणसं त्यालाच मारायचा प्रयत्न करतात.
असं करून. होय,
काही काही जणांनी ताणून त्याला मारलेला आहे.
होय
हां.
मारलं तरी
किंवा काही काही गावला म्हटलं की त्याला ठेचायचं, सापाला मारायचं.
होय.
पण तुमची अशी कधी इच्छा झालेली नाही?
कधीच इच्छा झाली नाही. आणि आजपर्यंत ते दिसला की आपलं माझा भोलेनाथ मला दिसला, जय शिवशंभू म्हणून दर्शन घेतो.
हां. हो. त्यामुळे जवळही कधी आलं तर तुम्हाला त्याने इजा नाही केली, हा महत्वाचा.
जवळ लई जवळ आला आणि गेला बिन सगळं झालं. आता माझी बायको असती तर सांगितलं असतं तुम्हाला.
हं.
पांडुरंगाची कृपा. आता ती एक वेळ अशी होती, असेल ना, मला जेवायला घातली. मला म्हणले मासं केले ती पोराने, मासं पाहिजेत का खायला? मासं नको म्हटलं मला, साधं कालवण काय असेल तिची. आणि असं आलकट पालकट घालून इथंच चोल, इथं बायको जेवाय वाढत्या, तर खिळ्यातनं निघून माझ्या ह्यात असा आलकट पालकट घातलेला ह्यात बसला येऊन.
हं.
पूर्ण जेवण केलं मी, पूर्ण जेवण झालं.
हं.
आणि पुन्हा जेवून असं उठल्यानं म्हटलं काय काय आलंय म्हणले, काय कळणार. आणि असं मांडीवर केली, सान्न दिवशी निघाला, जवळच्याच बेड गेला, घरालाच बिळून नागल तो जीव तो राहतच त्याला चांगल्यातच. पुन्हा तिथे आता पोराची माहिती आहे या सगळ्या, काय जाणीव झाली नाही तेवढी त्या नागात खाली भरलंय की हो.
तुम्हाला जाणीव झाली नाही तिची? रात्रीचं का सकाळी?
रात्रीच काय तर 7-8 वाजता
हं, हं.
जेवायला बसून
हे सगळं तुम्हाला ह्या बाबतीतल्या चांगल्या आठवणी तुमच्या बाबतीत.
आठवण राहतात. पुन्हा माझ्या विजेरीतनं घुसून ह्या शर्टातनं घुसून असा निघून गेला आईच्या मांडीवर मी, माझ्या म्हातारीच्या लहानपणची गोष्ट.
लहानपणची गोष्ट. हं.
आर म्हणली केवढा नाग म्हणली तुझ्या दवताई म्हणली. आणि तू केले की म्हातारीने ह्यातनं निघून गेलं.
हं.
निघून गेला तिथे ज्या जागेला गेला त्या जागेला जाळ केला, मग तो मग मारले त्याने. त्यावेळेला काही कल्पना नव्हती मला एवढी.
हं, हं, हं.
स्टार्टला ती झालं होतं.
म्हणजे ते त्याचं नाव एवढं काढायचं नाही कधी.
नाही, या सगळ्या गोष्टीचा परिणाम म्हणजे कुठेतरी भगवान शंकराचं जे हे आहे, काय म्हणतो आपण त्याला, भगवान शंकराचा कुठेतरी आशीर्वाद तुम्हाला आहे आणि कुठेतरी त्रिशूलासारखं पण तुमच्या कपाळावरती आहे असं म्हटलं जातं, तुम्ही सांगताय.
ही किती वर्षाचा विचार आहे, लग्न व्हायच्या अगोदरपासून हे आहे.
हां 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 हां
आणि शंभूनाथाची जय शिवशंभू सदाशिवा कैलासपती राजा निळकंठ राजा सोमनाथा नागनाथा भैरवनाथा रामेश्वर बापा, मी आता लागू का कामाला, दर्शन घ्यायचं.
हां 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 हां.
मंत्रच होता माझा.
हो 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 हो.
अजून बी ह्यो 110 वेळा ह्यो मंत्र शिवशंभोचा आणि 110 वेळा दत्तगुरूचा मंत्र रोज सकाळी आणि संध्याकाळी.
रोज म्हणताय?
यांना माहिती नाही. ते बसलं म्हणजे उठून ते चालू.
हो.
पुन्हा प्राणायाम थोडं करायचं आणि पुन्हा बघा 14 हेलपाटा जायला येता जाता त्या माडीवरनं वरनं श्री गुरुदेव दत्त पावलाला श्री गुरुदेव श्री गुरुदेव दत्त.
हां.
न प्राणायाम तुम्हाला शिकवलं कोणी? हा
6 आयटम शिकवले. बिडीचा
सरांनी. हां हां हां
हा आलम बिलम शिकवलंय, असा श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा, कपालभाती.
ते
हां.
वर घ्यायचा
<laughs> त्या नागपुडीने घ्यायचा, त्या नागपुडीने सोडायचा.
आणि दुसरा प्राणायाम
<laughs>
होय. मग अजून हे सगळं करताय, तरुण असल्यागत वाटतंय.
हे होय, आपल्याला ताकद असल्यागत वाटते. हे 21 वेळा.
हां
पुन्हा दुसरा ही अंग सगळं पिळलं पाहिजे असं 21 वेळा.
हां हां.
पुन्हा
बसल्या बसल्या.
बसल्या बसल्या ही 21 वेळा. आणि पुन्हा जे आहे ती कोपरीकडं ते पार मान आपली नाक तिथे टेकलं पाहिजे भुईला, म्हणजे मणका सगळं कांबी तयार होत
हां. मग बापू हे सगळं चाललंय, मग यम कशाला येतोय हो?
नाही येणार नाही. अरे काय तरी सांगावं, लबाड जाती यमासारखी आहे का कोण? अरे काल मी बघितलं होतं त्याला मेला.
नाही, अच्छा, हां, म्हणजे माणसाच्या जीवनाचा भरवसा नाही. हां, हे पण खरं आहे. किती जरी चांगलं वागलं तर त्याची वेळ आली की ती जाणार.
कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा भरवसा माप लागले शरीरा हित होईल ते करा, माणसं मिळवण्याचं हित करा.
पण तुम्ही जे आता सांगताय की नाही यमाचं वगैरे, एखादं आपण सारखं एक वर्षभर झालं आपण त्या सिद्धेवाडीतनं खाली यमाला मी येऊन देणार ना, तुम्ही सारखं म्हणताय, म्हणजे तुमची इच्छाशक्ती आहे ना, तुमची इच्छाशक्ती आहे ना ती.
ती गमतीनं गमतीनं म्हणतो नाही नाही, पण माझं काम शिल्लक आहे रे बापा, ऐक माझं नाही येड्यासकट कापीन गुडसा ठोकायला लावेन माणसासनी, तू माझं ऐक.
असं बोलतोय
म्हणजे तुमची जगण्याची जी उमेद आहे किंवा जगण्याची जी इच्छाशक्ती आहे, इच्छाशक्ती काम होईपर्यंत.
लय दिवस नको. आता हाय तरण्यागत वाटते हे काम एवढं. आता 72 गीतं लिहिली पोरीनं माझ्या नातीनं.
हो.
आता अजून बरी 300-350 होतील. चार लावण्या छकड्या अजून आहे लई लिहिलेलं सगळं गाण्याचा ग्रुप करणार. साहित्याचं पुस्तक तुम्ही तयार केलेलं माझ्या कानावर आले की माझा जीव जाणार 100%.
हां, हां, हां.
हो द्या दमानं सर.
म्हणजे म्हणजे बापू, मला काय म्हणायचं आहे की तुम्हाला तुमच्या स्वतःच्या आयुष्यात तुम्ही एवढं काम केले लहानपणापासून, म्हणजे तुम्ही तुमचं नातं तमाशा परंपरेशी आहे, शाहिरी परंपरेशी आहे, देवदेवतांना पण तुम्ही मानताय, बाळूमामाचीवर तुम्ही गीतं लिहिली, त्यानंतर आद्य कवी बाबाजी साठे पेडकर यांना गुरु मानताय.
हां
हां, आणि तुमची एक निष्ठा आहे आणि या परंपरेतनं अजूनसुद्धा म्हणजे वयाच्या 85 वर्षात तुम्हाला तुमचं काम राहिलंय असं वाटतंय, म्हणून तुम्ही गीतं लिहिताय.
माझं काम राहिले म्हणजे आता दोन काम आहे ती माझी.
हां.
तुम्हाला सांगतो, मरण हे चुकलेलं नाही, पण मरणाला म्हणजे थांब बाबा, हे तुकोबारायासारखं त्यानं किती 4,500 अभंग, 4,500 अभंग लिहिलं.
हां. हो.
आणि मला एक 200-300 कहाणी तर लिहू देते की त्यात तुझं आहे की नाव आहे देवाचा अभंग आहे ती, पंढरीचा पांडुरंग आहे, पुन्हा कृष्णदेव आहे, बाळूमामा आहे, सगळ्यांचं करतोय की मी.
हां, हां, हां. हो, हो, हो. हो.
पण ही एवढं झालं पाहिजे. आता तमाशेतील कर्मयोगी ती कादंबरी तिकडे झाले, त्यात गुथायला लागलाय म्हटलं बाबा तो पंढरीचा पांडुरंग.
हं.
आणि आता ही जी आहे नाही का सांगली, साहित्य सगळं एक ठिकाणी करा, म्हणजे
हं. ते संकलन करता येईल आपल्याला.
हा हा हा.
विस्कटलेलं आहे का नाही, ती एक ठिकाणी करा.
हं.
मग ती चाललंय माझं, एक ठिकाणी करायचं आणि मग त्याचं संकलन कसं करायचं?
मग त्याला अजून समजा जर एक 10 वर्ष लागली आणि समजा 100 म्हणजे अजून तुमचं 85 आहे, 15 वर्ष लागले, तरीसुद्धा तुम्हाला शतायुष्य व्हायचं आहे असं वाटत नाही?
हां, काय काय तसं वाटत नाही, कवा बी नाही ते त्याचं काम आहे ते कर.
आणि शतायुष्य झाला तर तुम्ही शतायुष्य होणार आहे असं आम्हाला वाटतंय.
हां, भगवंत त्याच्यावर विश्वास सगळा.
हो.
आणि उद्या ह्या अर्ध्यातनंच न्यायचं मनात त्याच्या आलं तर त्याचं कोण काय काय करणार कोण त्याचं?
नाही, हे आहे खरं आहे. आता सध्या तुमचा आहार चांगला आहे, सध्या तुमचं व्यायाम आहे, सध्या तुमचं मानसिक स्थिती चांगली आहे.
होय होय,
हो हो.
हा, कुटुंबातली मुलं
पण काही ठिकाणी बिघडत्या शिव्या देतो तुला रांडाच्या, तुला म्या काढलाय का मला तो काढाय उंडगीच्या, तुझ्या आईचा मी फौजराचा आणला तुझ्या रांडाच्या, गपचूप मान खा चुकून.
नाही ते म्हणजे ते चुकणाऱ्याला म्हणताय तुम्ही, ते काय कुणालाही मुद्दाम करताय का?
होय,
मुद्दाम कर
पाय दुखते रे बापू, ते असं होते, पाय दुखते ना मला माहिती का तुला, माझ्या पाय तुला काय रे माहिती?
म्हणजे मुलं तुमची सेवा करताना म्हणताय काय?
तर लई फिरायचं नाही, एवढं इथनं एवढं एवढं काढायचं तर बसायचं बापू, ते असं करायचं तसं करायचं, प्राणायाम करा की किती बी टाईम त्याने.
हां.
पण एखाद वेळी ठेच लागली, पडला पिडला.
म्हणजे काय करताय, तुमची मुलं खूप चांगली आहेत किंवा तुमच्यावर मर्जी असणारी माणसं खूप चांगली आहेत, ती तुमची काळजी घेत आहेत.
होय,
हां, आणि त्यामुळे तुम्हाला ते म्हणतात फिरू नका, मग मुलं फिरू नका, मग त्याच्यावर तुम्ही तडकताय काय?
तडाखतो मी.
लहान मुलांना तुम्ही, मग त्यांची प्रतिक्रिया काय असते हो?
काय ना.
गपचूप बसते ती पुन्हा.
म्हणजे बापू मला असं म्हणायचं आहे की तुम्ही खूप एक इतकं नशीबवान आहे की तुमच्या मुलांना तुम्ही शिव्या जरी दिल्या किंवा वैतागलं जरा तर ती चेष्टेवर नेतात ना,
होय, गमतीनं. पुन्हा ज्याला शिव्या दिले तो थांबत नाही, निघून जातो बाजूला.
राग येत नाही. हां.
आणि जे ज्याला शिव्या दिले मग त्यालाही बोलतो, तू का थांबलाय, तुझं काम बघितलं की बारकं थांबतं जरा जवळ.
बापू मला सांगा, अलीकडं योगेश पाटील की अलीकडची पिढी आई वडिलांचं किंवा आजोबांचं ऐकायला तयार नाही आणि शिव्या तर कोणच खाणार नाही, लक्षात आलं?
हां,
अलीकडची मुलं हाक मारली तर ओ द्यायला तयार नाही, पण तुमची जी मुलं आहेत ती तुमच्या प्रकृतीची काळजी करतात आणि तुम्ही तुमच्या स्वभाव धर्मानुसार त्यांना बोलताय, शिव्या देताय, तरी स्वतः ती चेष्टेवर नेऊन तुम्हाला खूप म्हणजे ती चेष्टेवर नेतात आणि मनाव घेत नाहीत.
त्या गोळ्या नाही येत नाही.
हां
पारभर शिव्या दिल्या, बरं बापा तर कुठं जावं वाटतंय तुम्हाला, ज्योतिबाला जाऊन येऊया, चल मग जाऊया.
हां हां हां
बसायचं पुढं ज्योतिबावरनं जाऊन तिथं पुन्हा खायचं काय तर एक थंड प्यायचं, खायचं आणि माघारी यायचं.
हां. मला कुणीतरी असं सांगितलं की परवा तुमच्या कुटुंबाचं असं हे खूप खेळीमेळीचं वातावरण, तुमच्या कुटुंब, सुना खूप तुमच्या चांगल्या आहेत.
पुन्हा माझ्या पोरांच्यापेक्षा चांगलं.
हां,
आणि सुद्धा शिव्या देतो मी. आता ती सुराची बायको म्हणते माझ्या तात्याची सुद्धा मला आठवण होत नाही, बापू आले की माझं तात्याच आले. तशी ती बाचीची लेक शालन ती बी तशी पोरीलाही चांगली.
म्हणजे तुमच्या सुना आहेत त्या मुलीसारखं तुम्हाला
सोना लय भारी. हो,
होय होय.
तुमच्याकडं तुमचं लक्ष येत आहे, तुम्ही त्यांना वय काही म्हणजे दुखवत नाही आहे किंवा
बापूच्या सोना ज्या आहेत ना. हा.
नाही नाही नाही.
हां पोरांना तुम्ही आपली जन्मदाती आहेत किंवा आपण त्यांचा हक्क आहे म्हणून तुम्ही मुलांना बोलाल कमी जास्त किंवा. बरं बापू, हे सगळं झालं, कुटुंबात कमी जास्त पण असतो या किंवा मुलं आहे चुकणाऱ्याला तुम्ही मुलाला वळणावर आणायचा प्रयत्न कराल जरूर, पण ती गमती जमती पण तुमच्या मुलं करतात है ना तुमच्या?
करते ते. आता ती येऊन पाया पडली पुन्हा, पुन्हा शिव्या दिल्या याला ठोकत जा म्हणलं, पुन्हा पाया पडली.
हां हां. पण ते बारकं एक कुठलं तुमचं मुलगा लय चेष्टा करतंय का कुठलं काय तर?
ते बारका शेवट नंबर लगीन करायचं आता.
हां, ते म्हणतंय काय तुम्हाला एकदा तुमचे परत तुमचं लगीनच करूया म्हणतंय वाटतं.
मग शिव्या सुरू झाल्या पळते
हां, <laughs> मग ते उगाच गंमत करते काय?
काय झालं, मी म्हणला मग ह्याचं तेल आहे म्हणला, हे कसलं ते नवरत्न तेल, आणि फक्त डोक्यालाच लावायचं असतं, अंगाला लावायचं नसतं बापू.
योगेश आहे का? हां
लाव की तुझं काय बिघडतंय, होऊ दे काय होतंय रे म्हणलं त्यानं.
हां हां
मग ते चमचमतं म्हणून मग ती डोसक्याला लावलं आणि जरा खालनं वर हात फिरवलं, जरा चमचम थांब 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 बास.
हां
बापू पाठ अजून गुळगुळीत आहे, बोलायचं कामच नाही.
हां हां.
एखादी पोरगी तुमच्या माताची बघून लगीन केलं तो घोडा लावला रांडाच्या एका काठीत दुमता करेल म्हटलं. काय म्हणतो तुला म्हटलं, कष्ट करतो तू माझी, मी कोण आहे, बाप आहे का नाही रांडाच्या तुझा, असं बोलतोस.
हां. हां. हां.
गेला बघा पळून त्या कोपऱ्यात जात.
म्हणजे ही तुमची मुलं सुद्धा तुमची चेष्टा करतात, म्हणजे मित्रत्वासारखं.
होय, वेगळे पण आहे.
ह्याला एक वेगळेपण आहे हो. कुठल्या अहो बापाच्या पुढं उभा राहत नाहीत मुलं, थरथर कापतात मुलं किंवा त्याच्या हे करणार, पण तुमची मुलं तुम्हाला हसत खेळत नेत आहेत.
होय होय, हे ते लई भारी.
हां, मग ह्याच्यासारखं भाग्य नाही. हां.
बापू औषध आता काल आणि फोन आला, बापूचं औषध आहेत का, संपले औषध आहेत म्हणलं, अजून 4 दिवसाचे आहेत. आहे म्हणलं, तो 4 दिवसात येतो. आता मंगळवार बुधवारी येते न्यायला.
हां.
काय
तमाशा परंपरेशी नातं जोडताना तुम्ही अनेक लोकांशी तुमचा संपर्क महाराष्ट्रात आला आणि कुटुंबाला सुद्धा तुम्ही तुमची मंडळी जी आहे राधाबाई, त्या राधा आई म्हणून त्याला सगळं गाव पेड ओळखत होतं.
थोडं आणि तमाशा केली गावात नाही
हां, आणि तुम्ही तमाशा जरी केला तरी त्या कधीही तुम्हाला तुम्ही वाईट गोष्ट करताय असं म्हटल्या नाहीत.
आता.
तुमच्या आईविषयी तुम्ही जे आठवणी सांगताय की आईसुद्धा आपलं हे तमाशा म्हणजे आपलं पोट भरायचं साधन आहे म्हणायचं.
हो, ही झालं, पण तमाशात काय मिळतंय का रे?
हां.
काय मिळतंय त्यावेळेला किती 125 रुपये म्हणजे मोठी सुपारी, आणि त्याच्या आतच 90 100.
हां.
त्यावेळेला गड्याला 3 रुपये आणि बाईला 7 रुपये ही नाईट असायची.
हां.
त्यावेळेला अंगावर पैसे देणं आणि घेणं कुठलं काय हो, काय नाही.
हं.
त्या काळात म्हातारीनं मला 900ला मस्त विकून तमाशाला पैसे दिले. मग तेवढ्यात पेटी, 2 ढोलक्या आणि हलगी.
मग तमाशाला कधीच विरोध झाला नाही ना कुटुंबातनं?
कधीच नाही. आणि पुन्हा तमाशगीर आलं म्हणजे नागडोळं सोना मोडायला लागल्या ही शिवाजी बायको. मग ती माझी बायको सांगायची, आपलं देव आहेत म्हणली तमाशगीर, आपण ती मिळवते आणि आपण खातोय घरात, देव आहेत माझ्या नवऱ्याचं, असं कधी बोलायचं नाही.
हां. हां.
मग ती म्हातारी देवासारखंच मानणार. ती देवा
म्हणजे महिला आली तरी?
महिला येऊ दे, कोण काय यायचं येऊ दे.
हां.